तो असं मिळून काहीतरी 4800 रुपये बिल आपलं झालेलं. यार काय चाललंय आज, दुष्काळात 13वा महिना, टायर पंक्चर. याची व्हील कॅप त्या दिवशी लूज होऊन पडली कुठेतरी.
मेंटेनन्स वाईज जर बघायला गेलं ना तर ही वाली कार आणि आपली dominor म्हणजे एंजल 2.0 आपल्याला सेम कॉस्ट पडते, सेम कॉस्ट.
एक गोष्ट आपल्याकडे अशी आहे की ज्यावर आपण ॲटलिस्ट पंक्चरवाल्यापर्यंत तरी पोहोचू शकतो. मी आता व्लॉग करायला घेतला आणि व्लॉग करायला घेतल्यावरती एक गोष्ट माझी अशी लक्षात आली की नॉर्मली हा माझा व्लॉगिंगचा सेटअप आहे आणि याला मी मोबाईल इथे अटॅच करून व्लॉग करतो, बट याचं जे खालचं लॉक आहे ना ते लॉक माझं कुठेतरी पडलं आहे, त्यामुळे मोबाईलच माझा इथे फिक्स होत नाही. तर इन फ्युचर जर तुम्हाला बघायचं असेल व्हिडिओ माझ्या या व्लॉगिंगच्या सेटअपवरती तर खाली कॉमेंट करून सांगा, मी नक्कीच तुम्हाला सांगेन की मी कसा हा सेटअप केलेला आहे तो. बट सध्या आता असा सीन झाला आहे की त्याची मला इतकी सवय लागली होती ना व्लॉग करायची ते त्या ट्रायपॉडवरती की आता थोडंसं वियर्ड मला आता स्वतःलाच वाटतंय. बट ठीक आहे, काही नाही, सगळ्या सिच्युएशनमध्ये आपल्याला राहता वावरता आलं पाहिजे आणि ती सिच्युएशन आता एक माझ्यासमोर आहे आणि आपण त्याला फेस करू हसत. तर आता झालं असं की आज मला सुट्टी आहे, त्यामुळे मी थोडासा फ्री होतो. तेवढ्यात मला माझ्या भावाचा मेसेज आला की यार तुला जर वेळ असेल तर गाडी प्लीज सर्व्हिसिंगला घेऊन जाशील का, गाडी म्हणजे कार जी आपल्याकडे पार्क असते ती. त्याला बोललो ठीक आहे, आज मी घरीच आहे तर मी घेऊन जातो. तर आता सगळी आपली त्याचीच तयारी चालली आणि आता आपल्याला ती कार घेऊन सर्व्हिसिंगला जायचं आहे. त्यासोबतच मी हा ट्रायपॉड पण सोबत ठेवतोय, जर काही जुगाड करता आला तर करूया याला. एकदा मला फक्त स्कूटीच्या डिक्कीमध्ये चेक करायचं आहे की यार स्कूटीच्या डिक्कीमध्ये जेव्हा मी ठेवलं होतं तेव्हा तर लूज होऊन नाही पडलं हे. सो ते एकदा चेक करून then आपण आपली कार घेऊन सर्व्हिसिंगला जाऊ. तर I hope की ते स्कूटीमध्ये तरी असायला पाहिजे, जेणेकरून हे पुन्हा मला परचेस करावं नाही लागणार. आस रे बाबा आस, काय माझ्या डिक्कीची हालत झाली. ह्या बघा तो पार्ट, नशीब. खूप छान वाटतं यार हा पार्टला बघून. इथे फक्त एवढ्यासाठी आपल्याला ती गोष्ट नवीन घ्यावी लागली असती. सो लकीली मिळाला आपल्याला हा. आपली ही कार इथे उभी आहे, याची व्हील कॅप त्या दिवशी लूज होऊन पडली कुठेतरी. यार काय चाललंय आज, दुष्काळात 13वा महिना, टायर पंक्चर. आता यावरती पण एक उपाय आहे आपल्याकडे, टेम्पररी उपाय आहे, तुम्हाला दाखवतो काय तो. टेम्पररी म्हणजे एक गोष्ट आपल्याकडे अशी आहे की ज्यावर आपण ॲटलिस्ट पंक्चरवाल्यापर्यंत तरी पोहोचू शकतो.
तर हे आहे टायर इन्फ्लेटर. क्युबाचं मी लडाख राईड वेळेस घेतलो, लडाख या केदारनाथ राईड वेळेस घेतलं होतं बाईकमध्ये हवा भरण्यासाठी इमर्जन्सी वेळेस. जर तुम्ही अशा कोणत्या सिच्युएशनला अडकताय जिथे काहीच नाही आहे सोर्स तुमच्याकडे हवा भरायला किंवा गाडी पंक्चर झाले तर त्यानंतर हवा भरायला पंक्चर काढून, सो तेव्हा हे एकदम बेस्ट यूज झालेलं आम्हाला. आणि आता देखील इमर्जन्सीमध्ये आम्हाला हे खूप चांगल्या प्रकारे यूज होतं आहे. तर आता यांनी हवा कशी भरतात मी तुम्हाला दाखवतो. तर याला याच्या पुंगळीसोबत लावून घ्यायचं आहे. Then याला जर तुम्ही ऑन करताय मधल्या बटनाने, ऑन झालं इथे. आणि इथे मी 34 PSIची हवा सेट केली आणि आत्ता याच्यामध्ये आहे 0.5, म्हणजे काहीच हवा नाही टायरमध्ये. तर याला जेव्हा मी ऑन करणार तेव्हा नॉईस खूप जास्त येईल, बट आता हळूहळू हळूहळू हवा भरत जाईल. आता 0.6 झालेली आहे. तर जेवढी मी PSI हवा सेट केलेली आहे 34पर्यंत, जी ऑलरेडी सेट होती, तर तिथपर्यंत हवा भरणार आणि ऑटोमॅटिकली ही मशीन कट ऑफ होणार, म्हणजे त्यानंतर पुढे हवा नाही भरणार. आता इन्फ्लेटरला घेऊन 2 या 3 वर्ष झालं तर याचा बॅटरी बॅकअप थोडा कमी झाला. तुम्हाला जर दिसत असेल इथं, जर एकाच टायरची हवा भरता भरता रेड झालं हे, बट ठीक आहे ना, हे 0पासून स्टार्ट केलं ना, त्यामुळे पॉवर देखील खूप लागते याला. आणि विचार करा की एवढीशी मशीन आपल्या गाडीमध्ये हवा भरते, 0पासून सगळ्या टायरमध्ये तर हवा नाही भरणार आहे. नॉर्मली बाईकचे कसे 2 टायर असतात आणि 2 टायरमध्ये हवा भरायला पॉवर लागत नाही किंवा तितकीशी बॅटरी लागत नाही. आणि ऑब्व्हियसली कारसाठी दुसरे येतात, बट हे सेफर साईड आता बाईकनी कुठे आपण जात नाही, त्यामुळे कारमध्ये ठेवलेलं आणि आज आपल्याला याचा पुरेपूर उपयोग असा झाला आहे. तर आता आपल्याला कारला घेऊन जायचं आहे सर्व्हिसिंगला आणि जास्त काही लांब नाही आहे, इथे 2 मिनिटावरती सर्व्हिस सेंटर आहे. ऑथराईज सर्व्हिस सेंटरमध्ये नाही देत आहे मी, मी देतो बाहेर जे लोकल सर्व्हिस करणारे असतात तिथे, कारण 3 सर्व्हिस होत्या त्या कारच्या, मी सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन केला, तर ते अननेसेसरी इतकं बिल लावतात ना की त्याच्या हाफ ऑफ the कॉस्टमध्ये आपलं काम हे बाहेरच होऊन जातं. म्हणजे काय होतं की जेव्हा जेव्हा आपण सर्व्हिस सेंटरला गाडी घेऊन जातो ना, तेव्हा अननेसेसरी इतके पैसे लावतात ते की त्याचे बिलिंगची अमाऊंट आहे नॉर्मल सर्व्हिस ती 10,000पर्यंत आरामात पोचून जाते. आणि ही कशी टी परमिट आहे, याला असं नाही की वर्षातून व्हाईट प्लेटसारखं किंवा प्रायव्हेट कारसारखं असं नाही की वर्षातून एकदा सर्व्हिस करावी लागते. हिचं रनिंगच इतकं असतं की आपल्याला महिन्याला एक सर्व्हिस करावी लागते हिची. आणि त्यामुळे मग प्रत्येक महिन्याला 10,000 जर आपण सर्व्हिस सेंटरला देतोय तर ज्यांची गाडी आहे किंवा जी लोकं यावरती काम करतात तर त्यांच्याकडे काय उरणार ना. त्यामुळे मग अशी लोकल सर्व्हिस करून घेतो जी त्याच्या अर्ध्या पैशामध्ये आपल्याला करून मिळते. तेच सगळं काम फक्त बाहेरून. तर समोर आपली ती गाडी सर्व्हिसिंगला घेऊन चाललेत आता, चालून पण बघितली त्यांनी की आपल्या चालवण्यामध्ये त्यांच्या चालवण्यामध्ये फरक पडतो की त्यांना बारीक सारीक गोष्टी लगेच समजून येतात की काय प्रॉब्लेम आहे काय नाही. तसं जर काय प्रॉब्लेम नाही नवीन गाडी असल्यामुळे, बट स्टील तरीसुद्धा ठीक आहे. आपल्या गाडीची सर्व्हिसिंग संजय भाई करणार आहेत ते, म्हणजे आमची ओळख असल्यामुळे मी डायरेक्ट त्यांच्याकडेच आपली कार सर्व्हिसिंगला घेऊन आलो. सो मैं भी सर्विस सेंटर में नहीं डाल रहा हूँ, आपके पास लेके आ रहा हूँ. तो आप क्या क्या काम करोगे अपने कार का?
अभी हम लोग कार में engine oil, oil filter, air filter, coolant डालते हैं, गियर ऑयल डालते हैं और प्लग जैसा रहेगा, अगर अच्छा रहेगा तो ठीक है, नहीं तो फिर नया डालते हैं। और चारों ब्रेक सर्विस होता है और क्लीनिंग करते हैं ब्रेक को, अगर कुछ गया रहेगा तो वो चीज़ को नया डालेंगे।
मतलब जो सर्विस सेंटर में काम होता है वही सेम काम यहाँ पे होता है?
हाँ, सेम Same same same.
Okay, तो ठीक है, आप काम चालू कर दो, मैं वेट करता हूँ.
ठीक.
चलेंगे या बदली करने पडेंगे?
नहीं, चलेगा चलेगा. ये टच होएगा, जाने के बाद इधर आवाज़ आएगा.
म्हणजे आता हा खर्च मला वाटलं की वाढेल आपला, बट आपला ब्रेक पॅडचा जो खर्च होता तो नाही वाढत आहे. तर ब्रेक पॅड अजून एक सर्व्हिसिंगपर्यंत आपले चालतील आणि मग त्यानंतर जर आपल्याला ब्रेक पॅड जर बदलायचे असतील तर 2200 ते 2000 रुपयाला काहीतरी ब्रेक पॅड आहे त्याचे.
एक गोष्ट अजून, हे कारचे ब्रेक पॅड आहेत, हे जर आपल्याला चेंज करायचे असेल तर 2100-2200 रुपयाला काहीतरी येऊन जातात. बट त्या उलट जर आपल्याला dominarचे म्हणजे बाईकचे, फोर व्हीलर कुठे आणि बाईक कुठे, जर बाईकचे पण आपल्याला जर ब्रेक पॅड चेंज करायचे असेल तर सेम कॉस्टला आपल्याला dominarचे ब्रेक पॅड पडतात. मेंटेनन्स वाईज जर बघायला गेलं ना तर ही वाली कार आणि आपली dominor म्हणजे एंजल 2.0 आपल्याला सेम कॉस्ट पडते, सेम कॉस्ट मेंटेनन्स वाईज.
आता गेल्या वेळेला मला माहीत नाही की भावानी कोणतं ऑइल कारमध्ये टाकलं होतं, कारण तो सर्व्हिसिंगला घेऊन आला होता. तर आता माझ्याजवळ काही ऑप्शन्स होते ऑइल चूज करायचे की कोणतं ऑइल आपल्याला आपल्या कारमध्ये टाकायचं आहे. तर यावेळेस मी हे मोटुलचं 5W30 oil choose केलेलं आहे, कारण आपली कार CNG आहे आणि हे CNGला कम्पॅटेबल आहे ऑइल. ऑलरेडी आपण बाईकमध्ये सुद्धा मोटुलचं ऑइल यूज करतो आणि आता कारमध्ये सुद्धा आपण मोटुलचं ऑइल यूज करतोय फर्स्ट टाईम. त्याआधी सर्व्हिस सेंटरमध्ये ते त्यांचं ऑन ब्रँड टाकतात, पण इथे आपण आता मोटुलचं ऑइल घेतलेलं आहे टाकायला. तर इंजिन ऑइलसोबत आपण गिअर ऑइलसुद्धा बदलतोय. तर सर्वोचं गिअर ऑइल आपण टाकतो गाडीमध्ये आणि टोटल 2 लिटर लागतं आपल्याला. तर हे 1 लिटर आहे आणि अजून एक ते 2 लिटर. त्यासोबत हे कूलंटसुद्धा वापरतोय आणि AC filter आणि एअर फिल्टर हे दोन्ही गोष्टी चेंज करतोय, जेणेकरून गाडी कशी आपली असं नाही की दिवसातून महिन्यातून एक दोनदा निघते, आपली कशी डेली बाहेर निघते. त्यामुळे जो कोणी कार चालवतो त्याला देखील स्मूथ एक्सपिरियन्स आला पाहिजे, त्यासाठी मग या सगळ्या गोष्टी आपण करतोय. पंक्चर आहे एक, त्यासाठी आता त्याला घेऊन चाललो तिकडे, ज्याच्यामध्ये आपण हवा भरून आणली होती तो टायर आहे. पंक्चर है क्या पहिले देख लो, क्योंकि हवा कम था इसके अंदर. मी वैतागलो आहे टायर्सला, तर टायर्स आपल्याला लवकर बदलावे लागतील. इधर है वही एक ही है ना?
पंक्चर तर काढून झालेलं आहे आता. आणि यार मी ह्या सियाटच्या टायरला खरंच वैतागलो. मी काय गॅरेजवाले पण बोलतात की यार तुम्ही चुकूनसुद्धा सियाटचे टायर टाकत जाऊ नका. सो आता लवकरच आपल्याला टायर बदलावे लागणार आहेत. मला तुम्ही ब्रँड सजेस्ट करा की कोणता ब्रँड बेटर आहे. मी अजून काय त्या बाबतीत R&D नाही केली कारच्या टायरबद्दल. जर तुम्हाला असेल थोडंसं नॉलेज तर मला नक्की शेअर करा की कोणता टायर आपल्या या कारमध्ये टाकला गेला पाहिजे. आणि आता बघूया किती वेळ लागेल, कारण आता कंटाळा यायला सुरुवात झाली. टाईम और हो गया. तर आता जॅक लावून गाडी आपली खाली घ्यायची चालली आहे. याचा अर्थ आपल्या गाडीचं सगळं काम करून झालेलं आहे. वॉश वगैरे नाही मी करून घेत आहे, कारण बाहेरून तर आपली नेहमी क्लीन होतच असते आणि आतमधून देखील भावांनी माझ्या क्लीन केली होती. सो मग वॉशसाठी आपण पैसे एक्स्ट्रा नाही खर्च करत आहे, कारण ऑलरेडी ते काम आपलं झालेलं आहे. सो मग एका कामाला डबल डबल पैसे कशाला द्या ना. त्यामुळे आता आमच्या फॅमिलीमधली नाही पहिलीच कार आहे, त्यामुळे जेवढं बाईकबद्दल आपल्याला माहिती आहे तेवढं कारबद्दल इतकं नॉलेज नाही आहे, बट इतकं असं नाही आहे. आता मला तुम्ही एक पर्सनल सजेशन मी जर तुमच्याकडून घेत असो, ज्यांच्याकडे कोणाकडे कार आहे तर कारची सर्व्हिसिंग ही सर्व्हिस सेंटरमध्ये केलेली चांगली की अशी लोकल केलेली चांगली, हे मला एक जेन्युन सजेशन हवं आहे तुमच्याकडून. जर तुम्हाला माहीत असेल किंवा तुमच्याकडे जर कार असेल तर तुम्ही देखील कुठून सर्व्हिस करता, लोकल करता की अशी सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन करता, हे मला नक्की सांगा. जेणेकरून मग आता जी आपली पुढची सर्व्हिस येणार आहे त्या सर्व्हिस वेळेत आपल्याला विचार करायला बरा की लोकल सर्व्हिस करायची की सर्व्हिस सेंटरला जाऊन करायची. <clears throat> तर आपलं बिल तयार झालेलं आहे, बघू. तर इंजिन ऑइल आपण टाकलं 3.5 लिटरचं 1700 रुपयाचं. त्यानंतर ऑइल फिल्टर आपण टाकला 100 रुपये, कूलंट टाकला 550, गिअर ऑइल टाकलं 800 रुपयाचं, एअर फिल्टर 370चं टाकलं आपण, AC filter 280चा आणि त्यांचा लेबर चार्ज लागला 1000 रुपये. तो असं मिळून काहीतरी 4800 रुपये बिल आपलं झालेलं आहे. जर कोणी सर्व्हिस सेंटरमधून सर्व्हिस करत असाल गाडी तर सर्व्हिस सेंटरमध्ये देखील तुम्हाला इतकेच पैसे लागतात की याहून जास्त लागतात की याहून कमी लागतात, हे मला नक्की सांगा. कारण या आधीच्या माझ्या ज्या काही सर्व्हिस होत्या 3 फ्रीवाल्या सर्व्हिस, त्या आम्ही सर्व्हिस सेंटरमध्ये करून घेतल्या होत्या आणि त्यानंतरच्या जी चौथी आणि पाचवी सर्व्हिस आता ही आपण बाहेरून करून घेतो. मी आता हे कार कुठे सर्व्हिस केली तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर आपला कहाँ पे है गॅरेज?
ये अपना शशि वड़े पाव वाला उसके सामने है, सुखम हॉस्पिटल के सामने SM auto garage है। मेरा नाम संजय मौर्य है।
जर पनवेलमध्ये तुम्ही असाल, तुम्हाला देखील कारची सर्व्हिसिंग करायची असेल तर संजय भाऊ आहे त्यांच्याकडे तुम्ही कारची आपल्या सर्व्हिस, तुमच्या कारची सर्व्हिसिंग तुम्ही इथे करू शकता आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये कारची सर्व्हिसिंग इथे करून मिळते. ठीक आहे, चलो संजय भाई, मिळतंय. तर आता अजून काही टायरची हवा कमी आहे, ती मारायला तर मी नाही जात आहे, मला आला आता कंटाळा. भाऊ जेव्हा येईल कार घेऊन जायला तेव्हा त्याला सांगेन की तो हवा वगैरे मारत आहे यामध्ये.